आजची जी पत्रकार परिषद होती त्याचा मुख्य उद्देश काय होता, काय सांगा?
आजची जी पत्रकार परिषद आहे त्याचा उद्देश आहे की आपण समर्थनं ट्रस्ट फॉर the डिसेबल्डला आम्ही रिप्रेझेंट करतो आहे आणि समर्थनं ट्रस्ट फॉर the डिसेबल्डनी job fair organise केलेली आहे. आम्ही pan India job fair organise केलं आहे. महाराष्ट्रात आमच्या आत्तापर्यंत आम्ही 20 जॉब फेअर ऑर्गनाईज केले आहे आणि आता येत्या 27 तारखेला कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज वाशीमध्ये आपण जॉब फेअर ऑर्गनाईज केलेली आहे. दिव्यांगासाठी, इन्क्लुसिव्ह सगळ्यांसाठी आहे ती जॉब फेअर. जेही गरजू आहेत, ज्यांना नोकरीची गरज आहे, त्यांनी तिकडे येऊन या जॉब फेअरचा, या रोजगार मेळाव्याचा फायदा घ्यावा. तिकडे 25 एम्प्लॉईज एक्सपेक्टेड आहे. तर मुलं येतील, कॅन्डिडेट्स येतील, ते इंटरव्ह्यूज देतील आणि it's between the candidates आणि HR. आम्ही एक प्लॅटफॉर्म देतो आहे. जे गरजू विद्यार्थी आहे त्यांना, ज्यांना नोकरीची गरज आहे त्यांना एक प्लॅटफॉर्म देतो आहे. त्यांनी तिकडे येऊन इंटरव्ह्यूज द्यावा आणि त्यांना जॉबची हे होईल.
संस्थेच्या माध्यमातून आतापर्यंत आपण असे किती जॉब फेअर केलेत आणि त्याच्यातून किती जणांना बेनिफिट मिळाला?
आम्ही जी, संस्थेच्या माध्यमातून आम्ही 134, 134 job fair pan India केले आहेत. महाराष्ट्रात आत्तापर्यंत 20 जॉब फेअर केलेले आहेत आणि त्यातनं 40,000 पार्टिसिपंट्स होते या 20 जॉब फेअरमध्ये आणि 15,000 लोकांपर्यंत आपल्याला जॉब मिळवून देण्यात यश आलेलं आहे.
या मागचा संस्थेचा नेमका उद्देश काय आहे?
नेमका उद्देश सर सांगायचा तर हेच आहे की आम्ही दिव्यांगांच्यावर काम करतो आणि आमचा एकच उद्देश आहे की प्रत्येकाला रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, तो त्यांचा हक्क आहे. म्हणजे एबल्ड असो, अंडर प्रिव्हिलेज असो की डिफरंटली एबल्ड असो. तर मेजरली आमची संस्था डिफरंटली एबल्ड मुलांच्यावर, यूथबरोबर काम करते. पण आता जॉब फेअर जे आहे ते सगळ्यांसाठी रोजगार उपलब्ध करून देण्याचा उद्देश आहे की प्रत्येकाला रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, हीच उद्देश आहे.
डिसेबल मुलांसाठी शासन स्तरावर नेहमीच प्रयत्न होत असतात. मग तुमची संस्था शासन स्तरावर काही उपक्रम राबवते का? शासन संघटित कोणते उपक्रम कोऑर्डिनेट करते का?
आता महाराष्ट्रात शासनाशी संघटित नाही आहे, पण कर्नाटकामध्ये हेड ऑफिस आहे, तर तिकडे कर्नाटक गव्हर्नमेंटबरोबर ऑर्गनायझेशन काम करते आमची. महाराष्ट्रात नाही, पण कर्नाटकमध्ये आहे.
वर्ष झालं समर्थनं ट्रस्ट फॉर the डिसेबल्डसोबत कार्यरत आहे आणि या संस्थेचा अनुभव म्हणाल तर गेले 6 वर्ष मी सोशल सेक्टरमध्येच काम करते. माझं इनफॅक्ट करिअर सोशल सेक्टरमधनं स्टार्ट झालं आहे. सो जसं मी तुम्हाला सांगू शकते की या संस्थेचे जे संस्थापक आहेत ते स्वतः व्हिज्युअल इम्पेअर्ड आहेत. म्हणजे त्यांची विजन किती मोठी आहे की त्यांनी आज 28 वर्ष झालं ही संस्था सतत कार्यरत आहे एकूण 14 शहरांमध्ये भारतामधल्या आणि भारताबाहेरसुद्धा. सो हे कदाचित म्हणजे आणि 7 प्रोग्राम्सवर आम्ही काम करतो. तर एक म्हणतात ना आपण मटेरियलिस्टिक सक्सेस म्हणण्यापेक्षा इथे संस्थेमध्ये काम करून जे आपण जे काम करतो कोणासाठी तरी आपण केलेलं, तुमचा why should be always bigger than how असं म्हणतात. सो मला माहिती आहे की वाय का आपण इथे काम करतो हे मला माहीत असल्यामुळे, या संस्थेचा उद्देश माहिती असल्यामुळे मला वाटतं की माझा प्रवास या संस्थेबद्दल खूप बरोबर खूप चांगला.
तुम्ही येणाऱ्या